केंद्र शासनाने शेतकऱ्यांच्या संबंधीचा माहिती संच तयार करण्यासाठी एक तीन प्रकारच्या माहित्या एकत्र करून ऍग्रीस्टॅक ही योजना तयार केलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे शेती शेतकऱ्याच्या संबंधीची स्वतःची माहिती, त्यांच्या शेतासंबंधीचा माहिती संच आणि त्यांच्या शेतजमिनीचे नकाशे यांचा संच, या तिन्ही प्रकारच्या माहिती एकत्र करून ऍग्रीस्टॅक या योजनेमध्ये सर्व शेतकऱ्यांची माहिती एकत्रित केली जाणार आहे. याचा उद्देश असा आहे की शेतकऱ्यांना शासनाच्या सर्व योजनांची जी काही योजनांचे लाभ आहेत ते एकत्रितरित्या मिळावे आणि अधिक सुलभरित्या मिळावे आणि तंत्रज्ञानाच्या मदतीने मिळावे, हा याच्या मागचा उद्देश आहे. ऍग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी आपला ओळखपत्र, ओळख क्रमांक किंवा फार्मर I D तयार करणं अत्यंत आवश्यक आहे. एकदा शेतकऱ्याने आपला फार्मर I D किंवा शेतकरी ओळख क्रमांक तयार केला की त्यानंतर त्याला आपलं पीक कर्ज घेणं, त्याचप्रमाणे पीक विमा योजनेचा लाभ घेणं, पी एम प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा लाभ घेणं अधिक सुकर होणार आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतपिकांचं जे काही नुकसान होतं त्याची जी भरपाई मिळते ती मिळणं त्यांना अत्यंत सुलभ होणार आहे. शेती संबंधीची सुधारणा याविषयीची माहिती, हवामानाचे अंदाज, आपला सॉइल हेल्थ कार्ड किंवा माती परीक्षणासंबंधीची माहिती, या सगळ्या माहिती, पिकांसंबंधी सल्ला हा सगळा अत्यंत सोप्या पद्धतीने आणि सुलभरित्या उपलब्ध होणार आहे. तर ह्या योजनांचा लाभ घेण्याच्या दृष्टीने सर्व शेतकऱ्यांनी आपला रजिस्ट्रेशन करून आपला ओळखपत्र, ओळख क्रमांक किंवा फार्मर I D तयार करणं अत्यंत आवश्यक आहे. जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांपैकी फक्त दोन लाख पाच हजार शेतकऱ्यांची नोंदणी आतापर्यंत झालेली आहे. अजूनही बावीस बावन्न हजार शेतकऱ्यांनी आपला शेतकरी ओळख क्रमांक तयार केलेला नाही. तरी मी या निमित्ताने सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण आपल्या जवळच्या सी एस सी केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्र किंवा सेतू केंद्रावर आपण जाऊन आपला ऍग्रीस्टॅक योजनेअंतर्गत आपला शेतकरी ओळख क्रमांक किंवा फार्मर I D तयार करून घ्यावा, जेणेकरून आपल्याला शेतीशी निगडीत सर्व योजनांचे लाभ अत्यंत सुलभरित्या मिळू शकतील.